ही बेडगी मिरची आहे. आता आपल्याला याचे देठं काढून घ्यायचे. ह्या प्रकारे पूर्ण मिरच्यांचे देठं काढून घ्यायचे आहे. ह्या जास्त तिखट नसते ही मिरची. आणि आता आपल्याला ही गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. चांगली 15 ते 20 मिनटं आपल्याला ही भिजू द्यायची आहे गरम पाण्यामध्ये. इथे मी गरम पाणी केलेलं आहे. आता ह्या मिरची आपण ह्यामध्ये पॅनमध्ये टाकून घेऊया भिजण्यासाठी. सर्व मिरची पॅनमध्ये टाकून घेऊया. त्या पद्धतीने चांगली भिजून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण बुडली पाहिजे मिरची. आता मी ते झाकण ठेवते आहे. 15 ते 20 मिनटं भिजली आहे. आता ही मिरची जराशी फुगलेली दिसतीये, तुम्ही बघू शकता, छान ही फुगली आहे. आता आपल्याला परत गॅस चालू करायचा आहे आणि ही मिरची आपण जरा शिजून घेऊया. 10 ते 15 मिनटं आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. मी तेच पाणी वापरलेलं आहे जे आपण भिजवण्यासाठी मिरचीला घेतलं होतं, तेच पाणी इथे शिजवण्यासाठी देखील वापरलेलं आहे. याच पाण्याचा आपल्याला पुढे देखील उपयोग करायचा आहे, तेव्हा हे पाणी फेकून देऊ नका, तसेच ठेवा. आता आपल्याला हे मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवायची आहे. पाणी घालायचं नाही आहे. मी आता हे मिक्सर जारमध्ये काढून घेते. हे थोडं थंड झालं की आपण याची पेस्ट बनवायची आहे. या पद्धतीने यामध्ये पाणी न घालता आपल्याला वाटायचं आहे. हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या पद्धतीने पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला यामध्ये. अशी छान आपण पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त बारीक नाही आहे आणि जास्त जाडही नाही आहे. त्यामध्ये बिया देखील दिसत आहे. आता इथे मी एका कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एकदम बारीक क्रश केलेला लसूण टाकून परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने 2 चमचे लसूण आहे हा.
आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता ह्यामध्ये मी ते मिरची आपण जी पेस्ट केलेली आहे ते टाकून घेऊया. सर्व मिरची ह्यामध्ये मी पेस्ट केलेली टाकून घेते. आता हे आपल्याला परतून घ्यायची आहे, चांगले मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी आलं किसून टाकलेलं आहे, 1 चमचा आलं घेतलेलं आहे. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. इथे अर्धी वाटी कोथिंबीर मी वापरलेली आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा मिरी पूड टाकायची आहे, मिरी पावडर, आणि मिक्स करून घेऊया. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि आता 1 चमचा साखर घातलेली आहे ते 1 ते 2 चमचे आपण साखर घालून घेणार आहोत. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे मी पाणी जे वापरलेलं आहे ते आपण जे शिजवून मिरची शिजवलेलं पाणीच मी इथे वापरलेलं आहे. ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, इथे मी त्याचा वापर केलेला आहे या पद्धतीने. आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. कलर छान आलेला आहे आपल्या शेजवान चटणीला. आणि इथे आता 5 ते 10 मिनटं आपल्याला हे मंद गॅसवर शिजत ठेवायचे आहे. व्हिनेगर घातलेला आहे 1 चमचा. व्हिनेगर चांगले मिक्स करून घेऊया. आता ही थोडी कसुरी मेथी घातलेली आहे अशी हातावर क्रश करून.
या पद्धतीने आपण कसुरी मेथी घालून ते आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. ह्याला सतत हे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका बाउलमध्ये मी एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा, त्याची पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. ह्या प्रकारे आपण पेस्ट करून घेणार आहोत. चांगली पेस्ट करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. आणि आता ही पेस्ट आपण घट्टपणा येण्यासाठीही यामध्ये थोडासा थिकनेस येण्यासाठी ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. आणि आता मी हे ते थोडं टेस्ट करून बघती आहे, मीठ वगैरे बरोबर आहे की नाही ते. मी टेस्ट करून बघितलं तर थोडं मीठ कमी झालेलं आहे, त्यामुळे मी परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि मिक्स करून घेऊया. आपली ही शेजवान चटणी तयार झालेली आहे. आता ते बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे शेजवान चटणी खाण्यासाठी रेडी आहे. आपण ही चटणी एका काचेच्या बरणीत भरून साठवून ठेवू शकतो. ही चटणी महिनाभर टिकते. शेजवान चटणीचा वापर तुम्ही फ्राईड राईस, चाऊमिन, पिझ्झा किंवा काही स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही ही चटणी वापरू शकता. नक्की करून बघा. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.